आता दुसरे जे उमेदवार आहेत ना याच्यामध्ये, ते राजकीय पक्षांचे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संदीप गुळवे ॲडव्होकेट आहेत, त्याच्यानंतर किशोर दराडे हे शिवसेना शिंदे गटाचे आहेत आणि तिसरे जे आलेले आहेत अपक्ष जरी म्हणत असेल तर ते त्यांचं रिलेशन बी जे पीशी आहे बघा, हे विवेक कोले. तर हे शिक्षकच नसल्यामुळं शिक्षक चळवळीशी यांचा, शिक्षकांच्या प्रश्नांशी, शिक्षकाच्या अडचणीशी कुठलाही यांचा संबंध नाही. हे संस्थाचालक मंडळी आहे आणि मग साहजिकच यांनी आमिष नाही दाखवलं त्यांना मतदान कोण करेल? हं? यांनी आमच्यासारखं प्लेन शाळेमध्ये जाऊन प्रचार जर केला आणि आमच्या अडचणीविषयी चर्चा जर केली तर ते त्यांना शक्य पण नाही, ते त्यांना सांगता येणार नाही, त्यांना प्रलोभनच द्यावे लागतील. आणि काय असं सर्वच शिक्षक त्याला बळी पडतील असं नाही आहे, पण हे पक्षीय राजकारण जे आलंय ना आणि जे संस्थाचालक त्या पक्षांशी निगडीत आहेत तर त्या संस्थांमध्ये मात्र यांना थोडंसं कोणाचा अटकाव होत नाही, त्यांना तिथं शिरण्याची भीती वाटत नाही की आपण ह्या वस्तू वाटतोय मग आपल्याला कोणी अडवल किंवा कोणी याचं इन्फॉर्म करेल असं नाही. अगदी ते शाळेमध्ये जातात, लिस्ट काढतात त्या शाळेतली, कोण घेतोय कोण नाही घेत त्याचं टिकमार्क करतायत. आणि साहजिकच एखाद्याने नाही घेतलं ना तर त्या शिक्षकाला भीती वाटते, अरे बापरे आपल्या संस्थाचालकाला ही यादी दाखवतात की काय, असं थोडंसं दबावाचं चाललेलं आहे. आणि हे पहिल्यांदा घडतंय बरं, एवढं मागच्या वेळेस झालं हे, पण ते थोडं जरा गुप्त पद्धतीने झालं, चोरून झालं. आता एकदम उघड झालंय असं आम्ही एक्सपेक्ट केलं नव्हतं, एवढ्या उघडपणे होईल असं आम्ही मानलं नव्हतं, पण ते होतंय आता. आणि याची चीड आली. हे बघा, मागच्या निवडणुकीत सुद्धा जी शिक्षकांची त्यानंतर समाजामध्ये जे शिक्षकाला मान होता, सन्मान होता, जो कमी झालेला जो दिसला ना, त्याचं कारण मागच्या निवडणुकीमध्ये जे प्रलोभनाला स्वीकारले गेले ना शिक्षकांनी, ते एक कारण होतं. आणि हे ओळखलेलं आहे सगळ्यांनी, हे नको आहे काय, अगदी त्यांना हात जोडून सांगतायत, बाबांनो आम्ही तुम्हालाच मतदान करणार आहे पण आम्हाला हे नको आहे असं सुद्धा सांगतायत. हे बघा, हे टी डी एफ ही शिक्षकांच्या संघटनांची आघाडी आहे. आता टी डी एफ मध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी ॲडव्होकेट संदीप गुळवे जे नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे विश्वस्त आहेत, ते शिक्षक नाही आहेत, त्यांनी शिर्डी येथे अकरा मेला जे आमचे इंटरव्ह्यू झाले त्यांनी मुलाखत दिलेली आहे. जे सध्याचे आमदार होते आहेत ना आपले दराडे साहेब, त्यांनी सुद्धा टी डी एफकडे उमेदवारीसाठी मुलाखत दिलेली आहे. त्यांना टी डी एफने उमेदवारी नाकारलेली आहे. टी डी एफने अधिकृत उमेदवारी, त्यांच्याबरोबर मी जी इंटरव्ह्यू दिली होती ना, आणखी ना होते आमचे शिक्षक कार्यकर्ते, हे बघा आम्हाला उमेदवारी दिलेली आहे, हे ते पत्र आहे. पण झालं काय आता, की त्यांच्या संस्थेतले जे कर्मचारी आहेत, जे टी डी एफशी संबंधित आहेत, त्यांच्यावरती दबाव आणला म्हणावं किंवा कुठलं त्यांचे कोणी नातेवाईक नोकरी करतायत त्या संस्थेमध्ये, मुलं मुली काही ना जावई असं कोणी नोकरी करतायत, त्यांना साहजिकच म्हणावं लागलं की आम्ही तुमच्या बरोबर आहेत. त्याच्याही पुढं गंमत सांगतोय मी की हे जे दोन हजार बारामध्ये जे आमची निवडणूक झाली होती, नाशिक जिल्हा, हे पत्र आहे बघा, नाशिक जिल्हा टी डी एफनं एक मतानं भाऊसाहेब कचरे पाटील, हे बघा हायलाईट केलंय मी तुम्हाला, उमेदवारी त्याच वेळेस मला दिली होती, परंतु महाराष्ट्र टी डी एफने मात्र दुसऱ्याला उमेदवारी दिली, मी उमेदवारी नाही केली. हे टी डी एफमध्ये आहे असं आपल्याला नाही दिली ना तर नाही करायचं, पण आता यांना नाही दिली, यांनी लगेच बंडखोरी, मी टी डी एफ टी डी F, त्यांना टी डी एफ कोणी मानलं नाही, मग ते शिवसेनेमध्ये गेले. तरी आता तळागाळामध्ये आहे टी डी एफ शिक्षकांमध्ये रुजलेलं, तर मग ते टी डी एफचं नाव ते वापरतात शिक्षकांना हे बस बस जाणीवपूर्वक.
संभ्रम निर्माण केला जातो का?
हे राजकारणी मंडळी आहे ना, काय काय करतील हे आमच्या इमॅजिनच्या बाहेर आहे. आमचे शिक्षक पण आता पाहतायत ना, अरे बापरे हे पण असं इथपर्यंत जाऊ शकतात का. दुसरे किशोर दराडे ते पण असंच चाललेलं आहे. आता विवेक कोल्हे म्हणतात ते पंधरा दिवसापूर्वी फॉर्म म्हणजे भरण्याच्या वेळेस त्यांची एंट्री झाली. हे असं टी डी एफचा आम्हालाच पाठिंबा, आम्हालाच ते आता जे विवेक कोल्हे आहेत ते शिक्षकच नाही आहेत, नुकतीच त्यांनी तिशी पार केलेली आहे. शिक्षकांचा चळवळीचा, शिक्षकांच्या प्रश्न त्यांचा कुठलाच संबंध नाही आहे. त्यांच्याशी जी संबंधित मंडळी आहे, जे शिक्षक कार्यकर्ते आहेत त्या टी डी एफ मधले, ते त्यांच्याबरोबर गेले, म्हणजे टी डी एफ त्यांच्याबरोबर गेले असा अर्थ होत नाही, ते संभ्रम निर्माण करतायत, बस एवढंच. त्याच्यापेक्षा याचं काय एक्सप्लेन देणार नाही. नाही इथं तसं नाही होत. जसं लोकसभेमध्ये कळतं तसं इथं का होत नाही, तर इथं हे प्रेफरन्शियल वोट आहे. सर्व मतदारसंघातल्या मतपत्रिका एकत्र केल्या जातात, पाचही जिल्ह्यातल्या मोठ्या हौदामध्ये एकत्र केल्या जातात आणि मग कुठल्या उमेदवाराला एक नंबरच्या आहेत त्या बाजूला केल्या जातात. त्याच्यामुळं या मतदारसंघामध्ये कोणत्या भागातल्या उमेदवार म्हणजे मतदारांनी कोणाला मत दिलंय, म्हणजे कोणी कोणाला दिलंय हे तर कधीच नाही, इव्हन कोणत्या भागातल्या मतदारांनी कोणत्या उमेदवाराला मत दिलं याचा सुद्धा उलगडा होणार नाही, होत नाही. म्हणजे इथं संस्थाचालकांना जरी वाटत असेल की नाही दिलं तर आपण बघू, असं कुठलंही आयडेंटिफिकेशन दिलेल्या वोटचं थोडंसं सुद्धा याच्यामध्ये होत नाही. खरं तर ते निवडणूक निर्णय अधिकारी आहेत ना, त्यांनी सुद्धा हे एक आव्हान केलं पाहिजे, कारण आमच्या शिक्षकांना पण असं वाटलेलं दिसतंय मनामध्ये, का रे आपण दिलेलं मतदान जर हे लोकसभा आणि विधानसभेसारखं जर कळालं तर मग आपली अडचण होईल, पण तसं याच्यामध्ये होत नाही बघा. मला त्यांचा उमेदवार गेली सहा वर्ष आमदार होते, त्यांनी जर काही केलं असतं तर मुख्यमंत्र्याला येण्याची काय गरज पडली असती. मी त्यांचं फुटेज पाहिलं बघा काल, काय म्हणतायत ते, पेन्शन, मेडिकल बिल, त्याच्यानंतर काय क्रीडांगणाला साहित्य, माईक आपले काय हे दिलेत, मायक्रोस्कोप वगैरे दिलेत त्यांनी प्रेझेंट, असं ते काय तर त्यांना सांगता सुद्धा आलं नाही की यांनी काय काम केलेलं आहे. यांनी जर काम केलं असतं तर शिक्षकांसाठी तर मुख्यमंत्र्याला येण्याची काय गरज पडली. आणि हे पहिल्यांदा होतंय, राजकीय पक्षांचे उमेदवार अधिकृतपणे पहिल्यांदाच याच्यामध्ये उतरलेत आणि त्यांना जाणवतंय ना की आपण याच्यामध्ये मागं पडलोय, आपण आता ह्या स्पर्धेमध्ये राहिलो नाही, म्हणून मुख्यमंत्र्यांपर्यंत ते गेलेले आहेत. अहो, आम्ही सहा महिन्यापूर्वी जे आंदोलन केलं ना आम्हाला पेन्शन मिळावी म्हणून, मुख्यमंत्र्यांनी हाऊसमध्ये सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला पेन्शन देऊ, पण आमच्या शिक-, सामान्य प्रशासन विभागाने अगदी जसं मुख्यमंत्री बोलले तसाच आदेश काढलाय, पण शालेय शिक्षण विभागाने मात्र त्याच्यामध्ये ना मुद्दामून संदिग्धता ठेवलेली आहे. त्यांनी मात्र दोन हजार पाच पूर्वीचे जे आमचे बांधव आहेत, मान्यतेवरती आहेत, पार्टली ग्रँडवरती आहेत, त्यांना कुठल्याही त्यांनी त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं नाही. ते नव्यामध्ये नाहीत आणि जुन्यामध्ये नाही आहेत. त्यांना सुप्रीम कोर्टात गेलेली आहे ही मंडळी. सुप्रीम कोर्ट म्हणते आम्हाला तुम्ही सरकारला सांगताय आम्हाला ॲफिडेविट करून द्या की यांना पेन्शन देणार आहोत. सरळ आहे ना, ते, ते, ते आमदार ह्या रेसमध्ये नाही आहेत, आता ते राहिलेले नाही आहेत. मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलेलं असेल, त्यांना सुद्धा त्यांच्याविषयी काही सांग. अहो, सहा वर्ष आमदार राहिलेल्या माणसानं या मतदारसंघामध्ये काम केलं असतं तर त्यांना प्रचार करायची सुद्धा गरज नाही. ते स्वतः आता कुठे शाळेत जात नाहीत. परत मागच्या वेळेस जे केले ना त्याच पद्धतीचे प्रलोभनं चालू झालेत. ते झालं, चूक झाली मागच्या वेळेस शिक्षकांची, सगळ्यांच्या लक्षात आलेले आहे. आणि आता परत तेच करायला तर त्यांना कोण थारा देणार आहे? हं? हे शक्य नाही.
विजय विजयाचा तुम्हाला किती विश्वास आहे?
ही निवडणूक शिक्षकांनी हातात घेतलेली आहे. शिक्षक नसलेले संस्थाचालक आणि शिक्षक म्हणजे टी डी एफचा अधिकृत उमेदवार मी, यांच्यामध्ये ही निवडणूक आहे. शिक्षकांचे प्रश्न, शिक्षकांच्या अडचणी, विद्यार्थी सरळ ऑनलाईन काय काय आम्हाला कसं अशैक्षणिक कामामध्ये भरडवलं जात आहे, शिकू द्या म्हणून आम्हाला आंदोलनं करावी लागत आहेत. आमचे बांधव वर्षानुवर्ष विना अनुदानावरती काम करतायत, त्यांना पगार मिळत नाहीये. मी तर ह्या जे आहेत ना हे उमेदवार, यांना हे जे शिक्षकांच्या प्रश्नाविषयी जे प्रेम दाखवत आहे ना, हे पुतना मावशीचं प्रेम आहे बघा. यांना मी जाहीर आवाहन करतो की आपण सर्वजण एका स्टेजवरती येऊ आणि ह्या प्रश्नांवरती चर्चा करू. प्रेफरन्शियल वोट आहे, शिक्षक ठरवतील कोण योग्य आहे आणि कोण अयोग्य आहे, त्याच्यामध्ये अगदी पसंती क्रमांकानुसार आपल्याला मतदान करतील. यांची कोणाचीही एका स्टेजवर येण्याची हिंमत यांना माहिती, यांना फक्त आमदार व्हायचंय. अहो, यांच्या सेल्फ फायनान्सच्या शाळा आहेत, तिथल्या शिक्षकांना पाच पाच आणि सहा सहा हजार रुपये महिन्याला पगार देतात. सुट्टीचा पगार सुद्धा कापला जातो, रविवारचा पगार दिला जात नाही. एखाद्या दिवस रजेवर असला ना त्याचा सुद्धा पगार दिला जात नाही. आणि आज मात्र एका एका मतदारांवरती ही मंडळी त्यांच्या महिन्याच्या पगारा इतका खर्च करतायत. मला यांना एवढंच म्हणायचं, बाबांनो, तुमच्याकडे जेवढे हे विना अनुदानित शाळेंवरती, सेल्फ फायनान्सच्या शाळेवरती शिक्षक काम करतात ना, त्यांचे सर्व्हिस बुक तयार करा. हं? बस तेच खूप झालं आमच्यासाठी. अहो, दहा वर्षे एखाद्याने नोकरी केली आणि यांची मर्जी फिरली ना तर त्याला दुसऱ्या दिवशी बाहेर काढून दिलं जातं. हे शिक्षण क्षेत्रामध्ये चाललंय. ग्रँट नसताना म्हणजे विना अनुदानावरतीच काहींची सर्व्हिस संपलेली आहे, रिटायर झाले लोक, त्यांना पगार सुद्धा बघायला मिळालेला नाही. ही शिक्षण क्षेत्रातली वास्तविकता आहे बघा.